शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचं लोडिंग चाललेलं आहे. श्री अमोल चव्हाण सर लांजासाठी आपले जुने शेतकरी आहेत. आता तिने आपल्याकडे जी रोपं घेतलेली आहे ती मलेशियन ग्रीन डॉर्फ केरळमधली जात आहे, क्रॉस पॉलिनेशन बुटकी जात आहे, स्वतःचे मदर प्लांट आहेत. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात शासनमान्य नर्सरी आहे. लांजामध्ये बत्तीस एकरात नर्सरी आहे. खात्रीची रोपाबरोबरच शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेला अनुदानाला बिल मिळतं. आता हे जे लोडिंग चाललेलं आहे हा दोनशे नारळ आहे मलेशियन ग्रीन डॉर्फचा. एक एकराचं नियोजन आहे, पंधरा बाय पंधरावरती लागवड झिगझॅग पद्धतीनं. त्याचबरोबर पूर्व पश्चिम लागवड करायची आहे. ट्रॅक्टरनं आता तिने सरी सोडलेली आहे. सरीमध्ये खड्डा घेऊन त्यामध्ये शेणखत, निंबळपेंड, थिमेट हे सर्व टाकलेलं आहे. आता नारळाला जर म्हटलं तर आपण कोकणामध्ये जरी लागवड करत असेल तरी मीठ एक किलो हे वापरायचं आहे आणि खड्ड्यामध्ये टाकून सगळं हे कालवायचं आहे आणि पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस तीनची आळवणी द्यायची आहे. त्यानंतर एक महिन्याने याला डी ए पी पन्नास ग्रॅम एक फुटाचं गोल सर्कल करून खत द्यायचं, मातीची भर लावायची. तर अशा प्रकारे केल्यानंतर प्रत्येक दोन महिन्याला आपण डी ए पी युरिया हा रिंग पद्धतीने द्यायचा, मातीची भर लावायची. त्यानंतर प्रत्येक सहा महिन्यातून एकदा बेसल डोस द्यायचा. बेसल डोस देताना आपण शेणखत, निंबळपेंड, थिमेट, त्याचबरोबर दहा सव्वीस सव्वीस अशी खतं द्यायची आहेत. नारळ शेती एकदा लावली की पन्नास वर्षापर्यंत आपल्याला उत्पादन मिळत असतं. आता महाराष्ट्रात आपल्या ज्या पाचशे बागा लागलेल्या आहेत, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी असल्यामुळे चव्वेचाळीस वर्षे पूर्ण झाले आहेत. अडीचशे कामगार, चाळीस कोटीची उलाढाल आहे. तरी बुटकी लोटन जात जी आहे ती जमिनीपासून एकच फुटावरती फळधारणा चालू होत्या. त्याचबरोबर वार्षिक उत्पादन साडेतीनशे ते साडेचारशे नारळ. नारळ लागल्यापासून सहा ते आठ महिन्यात नारळ पाणी तयार होतं. नाही तोडलं तर अकरा महिन्यात खोबरं घेता येतं. जमिनीपासून एकच फुटावरती नारळ लागलेल्या बागा महाराष्ट्रात आपल्याला पाचशे बागा आहेत. त्याचबरोबर नर्सरी शासनमान्य असल्यामुळं भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या सर्व योजनासाठी आपण अनुदानाला पात्र असल्यामुळं अनुदान घेऊ शकतो. त्याचबरोबर आपल्याकडं बुटकी लोटनमध्ये मलेशियन डॉर्फबरोबरच ग्रीन डॉर्फ, लोटन, चेनंगी या चार जाती मिळतात, ज्या लावल्यानंतर अडीच तीन वर्षात उत्पादन चालू होतं. तर मलेशियन डॉर्फ ही केरळमधली जी जात आहे ह्याच्यामध्ये खोबऱ्याचं प्रमाण जे आहे ते जाड येतं. त्याचबरोबर नारळ पाणी जे आहे ते चारशे साडेचारशे मिली पाणी येतं आणि पाण्याची चव गोड असल्यामुळं याला आपल्याला चांगला दर मिळतो. सरासरी जाग्यावरून नारळ आपला तीस बत्तीस रुपयानं शेतकरी बंधूंच्याकडनं घेऊन व्यापारी ऐंशी नव्वद रुपयाने विकत असतात. तर असे हे मलेशियन ग्रीन डॉर्फचं वैशिष्ट्य म्हणजे नारळ साईज मोठी, चारशे साडेचारशे मिली पाणी आणि ग्रीन म्हणजे हिरवा. बऱ्याच शेतकरी बंधूंना नर्सरीवाले देत असताना ऑरेंज डॉर्फ देत असतात, जो आपण शोसाठी लावतो. कॉलेज, विद्यापीठ, पेट्रोल पंप, मोठमोठे हॉस्पिटल ह्या ठिकाणी शोसाठी लावत असतो. तर ऑरेंज डॉर्फ न लावता ग्रीन मलेशियन, ग्रीन म्हणजे हिरवा, ह्या जातीचं वैशिष्ट्य म्हणजे ही ठिंगणी बुटकी खुजी जी जात म्हणतो आपण ही जात आहे. आणि क्रॉस पॉलिनेशन असल्यामुळं, संकरित असल्यामुळं आपल्याला फळधारणा जी आहे ती अडीच वर्षात लागलीच पाहिजे. महाराष्ट्रात आपल्याला तीनशे पंच्याहत्तर रुपयानं रोप घरपोच येतं. कमीत कमी दोनशे रोपं पाहिजेत. तर अशा प्रकारची बुटकी लोटन जात जी आहे ही खात्रीशीर रोपाबरोबर योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल. ही रोपं बुकिंगनंतर सर्व शेतकरी बंधूंना लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे सर्व मिळत असतं. शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. नारळ शेतीबरोबरच आपल्याकडं पी के एम चिंच, थाई चिंच मिळते. त्याचबरोबर आवळा असेल, चंदन असेल, लिंबू, पेरू, चिकू, संत्री अगदी दोन वर्षापासून पाच वर्षापर्यंत सर्व झाडे मिळतात. त्याचबरोबर तयार फळझाडे, ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडे मिळतात. आपल्याकडे सफेद जांभळं असेल, थाई सफेद जांभळाबरोबरच कोकण भाटोली अगदी दोन वर्षापासून पाच वर्षापर्यंत सर्व झाडे मिळतील. फळबाग योजनेला आपल्याला अनुदानाला बिलही मिळेल. नारळामध्ये आपल्याकडे दीड वर्षामध्ये ह्या साईजची रोपं येतात. अडीच वर्षामध्ये साठ किलोच्या बॅगमध्ये रोपं मिळतात. लावले की दीड दोन वर्षात फळधारणा चालू होते. याचं लाईव्ह उदाहरण जर म्हटलं तर परळी वैजनाथमधील श्री गोवर्धन मुंडे काका, कनेरवाडीमध्ये नारळ लागवड, नारळ लागलेली बाग आहे. त्याचबरोबर दिगंचीमध्ये कृषी सेवा केंद्रवाले आहेत श्रीकांडे साहेब म्हणून, त्यांची पण आपल्याला बाग बघता येईल. अशा महाराष्ट्रात आपल्याला सर्व ठिकाणी कराडमध्ये, त्याचबरोबर जालना, परतूर, नाशिक ह्या भागात आपल्या आता लागवडी झालेल्या आहेत आणि फळधारणा पण चालू झालेल्या बागा आहेत. तर शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता जे लोडिंग बघतोय आपण श्री अमोल चव्हाण साहेब, अशा प्रकारची ही रोपं बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, खात्रीशी रोपाबरोबरच योग्य सल्ला. तीनशे पंच्याहत्तर रुपये रोपाची किंमत आहे, बघू शकतोय आपण. आता एक कोकणसाठी लोडिंग. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.